अकोला कुरणखेड चंडिकादेवी संस्थानवर पुन्हा धाडसी चोरी, पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील कुरणखेड येथील प्रसिद्ध श्री चंडिकादेवी संस्थानात मध्यरात्री आणखीन एक मोठी चोरी झाल्याने जिल्ह्यात खळबळ माजली आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांसाठी वर्षभर गर्दी असणाऱ्या देवस्थानमधील दानपेट्यांवर चोरट्यांनी पुन्हा निशाणा साधलेला असून दोन मुख्य पेट्या फोडून अंदाजे 60 ते 70 हजार रुपयांची रोकड लंपास करण्यात आली. ही घटना दिनांक 30 रोजी रात्री 1 ते 2च्या सुमारास घडली. या घटनेतील धक्कादायक बाब म्हणजे मंदिर परिसरात ठेवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यांमध्ये चोरटा स्पष्टपणे कैद झाला आहे आणि यापूर्वी 27 एप्रिल 2025 रोजी याच मंदिरात झालेल्या चोरीत दिसलेले तिघे चोर या नवीन घटनेतील फुटेजमध्ये सुद्धा दिसत असल्याने संस्थान व्यवस्थापनाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र आत्तापर्यंत या चोरट्यांचा कोणताही ठसा लागला नसल्याने पोलिसांच्या तपासावर पुन्हा एकदा संशय व्यक्त होतो आहे. रात्री गस्तीवर असताना पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर लांडे आणि पथकाने मंदिर परिसरात अचानक एंट्री घेतल्याने चोर घाबरले. त्यांनी तिसरी पेटी फोडणे टाळून घटनास्थळावरून पळ काढल्याचे समोर आले. त्यामुळे मोठी हानी टळली असली तरी वारंवार होणाऱ्या या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीती आणि संताप दोन्ही वाढले आहेत. या मंदिर परिसरात गेल्या काही वर्षात एकूण 5 वेळा चोरीची प्रकरणे घडलेली असून लाखो रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. प्रत्येक घटनेनंतर डॉग स्क्वॅड, गुन्हा शाखेची पथके, स्थानिक पोलीस यांची धावपळ होत असली तरी कोणत्याही चोरीचा उलगडा न होणे ही गंभीर बाब मानली जाते. पोलिसांची निष्क्रियता आणि तपासातील सततचे अपयश पाहता नागरिकांमध्ये संशयाचं वातावरण तयार झालंय. या प्रकरणात काहीतरी वेगळंच घडत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. सध्याच्या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अनिल गोपाल, PSI Dnyaneshwar Lande, LCBचे PSI Dasharath Borkar, head constable Gokul Chavan, Swapnil Khedkar, Akash Janjal, Ansari, Akshay Deshmukh यांच्या पथकाकडून केला जातो आहे. हे वृत्त लिहेपर्यंत रिपीट हे वृत्त आपल्यापर्यंत येईपर्यंत बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. कुरणखेड परिसरातील नागरिकांनी सद्यस्थितीवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून आत्तापर्यंत घडलेल्या सर्व चोरींचा एकत्रित तपास करून हा गुन्हा CIDकडे सोपवावा अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होते आहे. सततच्या चोरींमुळे प्रसिद्ध देवस्थानाची सुरक्षा धोक्यात आली आहे. आता तरी दोषींवर कारवाई होते का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संतोष माने, अकोला.